जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Technical Mahesh या यूट्यूब चॅनलवरती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काय सांगणार आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं सर्वर डाऊन झालेला आहे. तर मग हे सर्वर डाऊन का झाला आहे आणि कशामुळे हो- झाला आहे आणि नंतर मग कधी व्यवस्थित होणार आहे, ठीक का होणार आहे, जेणेकरून आम्हाला ऑनलाईन पेमेंट वगैरे किंवा जे आमचे काय बँकेचे व्यवहार आहेत ते करता येतील, ह्या का गोष्टी सर्व काही मी एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर सर्वात प्रथम तर आपल्याला काय करायचं आहे, तर ह्याची काय चिंता करायची नाही मित्रांनो. हे काय झालं आहे, तीन दिवस झालं नाही का बंद झालं आहे, अख्ख्या महाराष्ट्रात बंद झालं आहे. म्हणजे काय फक्त एका जिल्ह्यापुरतं नाही किंवा एका शाखेपुरतं नाही, हे सर्वर नाही का अख्ख्या महाराष्ट्रात बंद झालं आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे वरून सर्वर सर्वीकडून ठप्प झालेला आहे. तर तुम्ही म्हणाल मग आता हे चालू का होणार आहे, तर चालू होण्यासाठी नाही का त्याला वेळच आहे मित्रांनो. वेळ म्हणजे मी बँकेत गेलो होतो तर मला दोन दिवस टाईम एक्स्ट्रा सांगितलं त्यांनी. आणि शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे मॅसेजसुद्धा आलेला आहे आज महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मार्फत सर्व कस्टमरला प्र मॅसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. मला वाटतं की नाही का तुम्हाला बी आला असेल, एखाद्या वेळेस चेक करून घ्या तुम्ही. मला हे हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, प्रिय ग्राहक असा मॅसेज आलेला आहे महाराष्ट्र ग्रामीणतर्फे. तर हे दे हे बघा तुम्ही, अशा प्रकारचा मेसेज आहे बघा मित्रांनो. आणि बँकेत सांगितलं आहे की U P I, I M P S, N E F T, R T G S हे सर्व काही डिजिटल जे पेमेंटच्या मोड आहेत, फोनपेला वगैरे लिंक केलेले असेल तुम्ही बँक वगैरे, तर सर एकूण नाही का मित्रांनो हे ऑनलाईन ठप्प झालेलं आहे, बंद झालेलं आहे. तर हे प्रॉब्लेम बँकेकडून आहे, तर तुम्ही ह्याला काळजी करायची नाही. तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर शांतच बसावं लागणार आहे. आणि बँकेने इथं सांगितलं आहे की तुम्हाला जर पैसे वगैरे काढायचे असतील, काही गरज असेल तर तुम्ही डायरेक्ट बँकेत जाऊन पैसे तुमचे काढू शकतात. ए टी एमसुद्धा मला वाटतं ए टी एम चालवतं आहे वाटतं आहे, आणि जरी चालत नसेल तर बँकेत जाऊन तुम्ही तुमचे पैसे वगैरे काढू शकता, प्रॉ हे करू शकता, व्यवहार करू शकता. पण ऑनलाईन सेवा म्हणजे बंद झालेली आहे. तर तुम्ही त्यामुळे कुठेही व्हिडिओ वगैरे पाहू नका, काही जास्त डोकं लावू नका, कारण मी स्वतः विचारलं आणि अनुभवलं आहे, कारण मी सुद्धा एक महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा कस्टमर आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो एवढंच ह्या व्हिडिओमध्ये. आणि ऑटोमॅटिक जेव्हा सेवा सुरू होईल तेव्हा मी नाही का व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देईल की नाही का आता सेवा सुरू झालेली आहे, नाहीतरी तुम्ही चेक करून पाहू बी शकता, काही विषय नाही. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मी भेट.